मराठी माणसाला व्यवसाय करताच येत नाही, हे खरं आहे का? अरे, इंजिनिअरिंग करून पापड आणि तांदूळ विकताय असं आपल्याच माणसानी मला आणि अक्षयला हिनवलं. आणि आज सांगायला आनंद होतोय की PIP ॲग्रोमध्ये 200पेक्षा जास्त प्रोडक्ट, 10,000पेक्षा जास्त ग्राहक, 500पेक्षा जास्त शेतकरी आणि 12 महिला पूर्ण वेळ काम करतात. आज PIP ॲग्रोचं साहित्य नुसत्या महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात, दुबई आणि अमेरिकेपर्यंत सुद्धा पोहोचले. युपीचा पाणीपुरीवाला, हरियाणाचा जिलेबीवाला, गुजरातचा हार्डवेअरवाला, राजस्थानचा मिठाईवाला, दक्षिण भारतातला इडलीवाला ते दारोदारी फिरणारे परप्रांतीय स्वतःच्या कष्टाने व्यवसाय मोठा करतात आणि आपलीच पोरं त्यांच्या हाताखाली 7 ते 8 हजारात काम करतात. याची आपल्याला थोडी तरी लाज वाटली पाहिजे का? राब या पुस्तकात अनंत मनोहर असं लिहितात की मराठी माणसाकडे जर 1.5 रुपये असेल तर तो 1 रुपयाचा आपल्या मिशीला तूप लावतो आणि 50 पैसे खर्च करतो. म्हणजेच खिशात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा अशी आपली गत आहे. गरज आहे ती प्रत्येक मराठी मुलाने व्यवसाय करण्याची जिद्द ठेवण्याची. पैसे नाही, हा पाय खेचतो, हे असे करतात, ही सगळी कारणं देणं सोडा आणि व्यवसाय करा. या व्यावसायिक दिनानिमित्त जे मराठी उद्योजक व्यवसाय करत आहेत आणि जे करण्याचा विचार करत आहेत या सगळ्यांना या व्यवसाय दिनाच्या खूप शुभेच्छा. एक लक्षात असू द्या, आपण दिल्लीचे तख्त राखत होतो. धन्यवाद.